नमस्ते, मी माया. माया रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण भेंडीची भाजी बनवणार आहे बघा. तर त्यासाठी मी भेंड्या स्वच्छ धुवून पुसून अशा बारीक कापून घेतल्यात बघा. अशा मस्त बारीक कट करून घेतलेत. आता गॅसवर ठेवलाय बघा पॅन. पॅन गरम झालाय. आता त्यात ओतूया आपण ही भेंडी. पहिलं भेंडी चांगली भाजून घेऊया. तर बघा असं हलवून चांगली भेंडी पहिलं भाजून घेऊया. चिकट पूर्ण जाऊपर्यंत चांगली भाजायची बघा. भेंडी लई चिकट असते, चिकटपणा गेल्याशिवाय भेंडी चांगली होत नाही. चांगली भाजून घेऊया. थोडंसं तेल ओतूया बघा. तेल ओतून भाजूया म्हणजे भेंडी आपली लगेच चांगली भाजते. तर बघा भेंडी आपली चांगली भाजल्या बघा, अजिबात चिकट नाही काय नाही का, चिकट सगळं गेले बघू शकता तुम्ही. अशी भेंडी करपूस चांगली भाजायची, चिकट चिकट लागत नाही, छान होते भेंडी. आता भाजल्या बघा चांगली, काढून घेते मी साईडला. तर बघा आता त्यातच टाकूया आपण कांदा बारीक चिरलेला, भाजूया चांगला बघा. भेंडीला कांदाच घालूया, लसूण पण घातला तर चालतंय, तुम्हाला काय आवडतंय ते घालू शकताय तुम्ही, कांदा पण लसूण पण, पण मी कांदाच घालते कायम. बघा छान कांदा भाजूया. ह्यात होतंय बघा आता तेल. तेल ओतलंय, चांगला भाजूया कांदा तेलात. कांदा भाजला बघा, ह्यात टाकूया आता टोमॅटो बारीक चिरून घेतलं, मिक्स करून भाजूया चांगला टोमॅटो कांदा. टोमॅटो जरा जास्त घातले बघा मी, 2 टोमॅटो घातले ते. छान होते भेंडी, टोमॅटो जरा जास्तच घालायचं.
आता टाकूया बघा अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धन्या पावडर, थोडंसं हिंग, मिक्स करूया. आता टाकूया बघा चवीप्रमाणे मीठ, मिक्स करून घेऊया. छान भाजलंय बघा आपलं टोमॅटो कांदा बघा. आता ह्यात टाकूया बारीक चिरलेली कोथिंबीर, मिक्स करूया. आता टाकूया बघा 1 चमचा लाल तिखट, मिक्स करूया. चटणी चांगली भाजायची बघा. चटणी चांगली भाजली का नाही भाजी आपली मस्त होत्या. तेलात असा मसाला चांगला भाजायचा. चांगला मसाला भाजलाय बघा, बघू शकताय मस्त झालाय का भाजलाय. आता ह्यातच आपण ही भाजलेली भेंडी वतूया. बघा भेंडी वतल्या, आता मिक्स करून घेऊया. बघा खूप मस्त झाले भेंडी, बघू शकता तुम्ही. मुलं डब्याला ते नेऊ शकतात बघा. मुलांच्या डब्यासाठी लगेच तयार होणारी रेसिपी आहे ही. आता टाकूया बघा बारीक केलेला शेंगदाण्याचा कूट 1 चमचा, मिक्स करून घेऊया. शेंगदाण्याचा कूट टाकलाय बघा. मी केली अशी भेंडी एकदा करून बघा, नक्कीच आवडेल सगळ्यांना. सगळीजण आवडीने खातील, परत परत तेच करून मागतील. खूप मस्त होते बघा. आमच्या घरात तर सगळ्यांना आवडते भेंडीची भाजी, सगळीजण आवडीने खातात. आता वरनं टाकूया बघा आणि थोडीशी कोथिंबीर, मिक्स करूया. तर बघा आपली भेंडी बनवून आता तयार आहे. गॅस बंद करते. बघा आता भेंडीची भाजी तयार आहे. ह्याच्यासोबत खायला मी आता चपाती बनवते बघा. तर बघा चपाती बनवण्यासाठी मी गव्हाचं पीठ मळून घेतलंय बघा. आता ह्याचा असा एक चपाती बनवायला गोळा तोडून घेऊया.
वाळलं पीठ लावून घेऊया बघा, लाटूया. आता तेल लावूया बघा. अशी दुमडायची तेल लावून लाटूया बघा. आता अशी पलटून लाटूया आता. तर बघा चपाती आपली लाटून झाल्या. आता गॅसवर ठेवला आहे बघा तवा, त्यावर तेल सोडूया. आता चपाती टाकल्या बघा. बघा एका बाजूने चपाती चांगली आपली भाजल्या. आता दुसऱ्या बाजूने तेल लावून अशी भाजूया बघा. पलटी मारूया बघा, इकडं पण दोन्ही बाजूला तेल लावूया बघा. दोन्ही साईडनं चपाती भाजल्या बघा आता आपली. आता बघा साईडला काढून घेते मी चपाती. बघा तशीच दुसरी पण लाटून घेते बघा मी चपाती. तेल लावूया, थोडंसं वाळलं पीठ टाकूया, अशी चपाती दुमडूया. आता वाळलं पीठ लावून घेऊया बघा, लाटून घेते. तर बघा अशी गोल लाटून घेऊया चपाती. चपातीचं काट लाटायचं बघा, काट लाटलं की चपाती आपली छान होत्या. काट एकदम पातळ करायचं, जाड करायचं नाही तर. तव्यात टाकूया बघा. एका बाजूने आपली चपाती चांगली भाजली, आता दुसऱ्या बाजूने भाजून घेते बघा मी तेल लावून असं पलटी मारूया. ह्या पण बाजूला तेल लावूया. चपाती कशी फुगा लागल्या बघा. तर बघा चपाती छान शेकल्या बघा आपली दोन्ही बाजूने, या करपली नाही काय नाही कुठं अजिबात. तर बघा दोन्ही साईडनं भाजल्या. आता काढून घेऊया साईडला.
तर बघा आपली भेंडीची भाजी आणि सोबतच मी चपाती पण बनवल्या. तर बघा मस्त असं भेंडीची भाजी आज बनवून आपली तयार आहे. बघू शकताय तुम्ही, मस्त झाल्या बघा. चपातीसोबत खूप छान लागते भेंडीची भाजी. मुलं डब्याला पण नेऊ शकतात आणि सगळेजण आवडीने खातील अशी बनवून बघा एकदा भेंडीची भाजी. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. असंच उद्या भेटूया नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा. बाय.